आपण जे अन्न खात आहोत ते जे अन्न आहे, हे अन्न सुरक्षित आहे का याचंसुद्धा सध्याच्या काळामध्ये विचार करणं खूप गरजेचं आहे. जे पालेभाज्या आहेत, जे फळं आहेत किंवा कडधान्य जे डाळी असतात, हे जे आपण खात असताना याच्यामधून विष आपल्या पोटात जात आहे. त्याचं कारण असं आहे, जमिनीमध्ये पीक घेत असताना त्याची मशागत करत असताना आपल्याला उत्पादनाच्या दृष्टीनं पिकांवर कीड आणि रोग याचा प्रादुर्भाव होत असतो. तर अशा वेळेस शेतकरी जे बांधव असतात, उत्पादनाच्या दृष्टीनं जास्तीत जास्त उत्पादन मिळावं या हेतूपोटी जे विषारी औषध असतं ते विषारी औषध आपल्याला फवारावं लागतं, ज्यामुळं कीड आणि रोग याचा नायनाट आपण करू शकतो. तर एक वेळेस नाही, असं 2-3 वेळेस एका पिकाला आपण फवारणी करतो विषारी औषधाने. कीड आणि रोग याचा तरी नायनाट होतच असतो, पण ज्यावेळेस हेच औषध ज्यावेळेस कडधान्य असतील किंवा भाजीपाला असेल, अशा पिकांमधून, अशा भाज्यांमधून आपल्या ते विष पोटात गेल्याने आपला जो Liver आहे, Liver जे अन्न आपण शरीरात घेतलेलं आहे त्या अन्नातलं जे विष आहे त्या विषाला वेगळं करण्यासाठी Liver मदत करत असतं. तर अशा वेळेस सध्याच्या काळामध्ये प्रत्येक अन्नातून विष पोटात जात असल्याने Liverला जास्त काम लागत असल्याने लिव्हर वरच्यावर माणसाचा लिव्हर कमजोर होत चाललेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये जर आपण पाहिलं, 1960च्या अगोदरचा जो काळ होता, 1960च्या नंतर हरित क्रांती घडली गेली, ज्यामध्ये भरमसाठ औषधांचा, भरमसाठ खतांचा, भरमसाठ कीटकनाशकांचा उपयोग करण्यात आला, त्याचं संशोधन झालं, ज्यामुळं 1960च्या नंतर उत्पादन वाढलं गेलं औषध आणि भरमसाठ खतांचा वापर केल्यामुळं, ज्यामुळं 1960च्या अगोदर जे आपण पिकं घ्यायचो त्या पिकांना कसल्याही प्रकारचं आपण औषध फवारलं जात नसायचं, ज्यामुळे जे अन्न पूर्वीच्या काळामध्ये पूर्वीचे लोक जे खात होते ते ऑर्गॅनिक फूड होतं आणि जे काही खत वगैरे आपण शेतीमध्ये घालायचो, जे आपण घरातून उकिरड्यावर तयार होणारा जो कंपोस्ट खत आहे, ज्याला आपण गवर म्हणतो, ते शेतात टाकून त्याच्यापासून जमिनीचा पोत सुधारायचा आणि त्याच्यातून पिकं चांगल्या पद्धतीनं उत्पादन द्यायचे. पण सध्याच्या काळामध्ये वाढती लोकसंख्या आणि कमी होत असलेलं जमिनीचा क्षेत्र, ज्यामुळं ह्या वाढत्या लोकसंख्येला अन्न पुरवठा करणं कमी पडत चाललेलं आहे. त्यासाठी आहे त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करत आहोत, ज्यामध्ये पालेभाज्याचा जर विचार केला आपण, पालेभाज्या खाल्ल्यानंतर आपल्याला जीवनसत्व किंवा पोषक घटक त्यातून मिळतात, हे खरं आहे. पण हे सुद्धा तितकंच सत्य आहे की जे पालेभाज्या असतात त्या पानांना मोठा आकार यावा, ते पानं मोठे व्हावेत यासाठी जिब्रेलिन नावाचा एक संजीवक असतो. ते त्याच्यावरती फवारल्यानंतर सेलचं एक्सपान्शन होतं, पेशींची वाढ होते, ज्यामुळं पानं काय होतात, आकाराने वाढतात, ज्यामुळं बाजारामध्ये जे आपण मेथीचा जर आपण बंच पाहिला किंवा मेथीचा गट्टा पाहिला तर तो अट्रॅक्टिव्ह वाटतो.
त्या केमिकलपोटी आपल्याला हे करावं लागतं आणि ते उत्पादनाच्या दृष्टीनं हे करावं लागतं, पण याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये विष जाऊन वरच्यावर आपला Liver कमजोर होत चाललेला आहे. म्हणून नुसतं जरी चहा जरी आपण पिलं सध्याच्या काळामध्ये तर पित्ताचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. म्हणून अशा प्रकारची ब्लॅक टी आपण रोज घेत असतो आणि सर्रास लोक पित्त होत असल्यामुळं अशा प्रकारचे काळी चहा वगैरे सर्रास आता पित आहेत. सांगण्याचा उद्देश हा आहे की आपण जे अन्न खात आहोत, प्रत्येक अन्न प्रोसेस फूड आहे, प्रोसेस केलेलं अन्न आहे, पॅकिंग फूड आहे, डब्बाबंद केलेला फूड आहे, ज्यामुळं शरीरामध्ये लिव्हरला काम जास्त लागल्यामुळं Liver हा वरच्यावर कमजोर पडत चाललेला आहे आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत चाललेला आहे. आणि हे जे पित्त असतं, हे पित्त शरीरात गेल्याने, पोटामध्ये गेल्याने, रक्तामध्ये मिसळल्याने आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या क्रिया मंदावत असतात, ज्यामुळे वेगवेगळे आजार आपल्याला होत असतात. म्हणून जेवढं होईल तेवढं आपण ऑर्गॅनिक फूडचा वापर करणं गरजेचं आहे. प्रत्येक अन्नातून विष शरीरात जात असल्यानं वरच्यावर माणसाचं शरीर वीक होत चाललेलं आहे. लहान मुलांनासुद्धा जे पॅकिंग फूड असतात, फास्ट फूड असतात, पिझ्झा आहे, बर्गर आहे, अशा प्रकारचे जे किती एक दिवस ठेवलेले हायजीन असलेले फूड मुलं मागत असतात आणि ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्यातून मुलांमध्ये सुद्धा विकनेसचं प्रमाण जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. म्हणून जेवढं होईल तेवढं आपण जे ऑर्गॅनिक फूड आहे ते खाण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. फळं सर आपण पाहिलं, केळी आहेत, केळी आपल्याला एक दिवसामध्ये रात्रीभर जर आपण इथिलीन गॅस जर त्याच्यावरती सोडलं तर सकाळी सगळ्या केळी हे पिवळ्या पडतात. बाजारामध्ये आपण गेलं, ज्या केळीवर टिपके असतात, ज्याला आपण छिटा केळी म्हणतो, ती केळी शरीरासाठी खूप चांगले असतात.
पण बाजारात आपण गेल्यानंतर जे अट्रॅक्टिव्ह कलर, पिवळ्या कलरचे दिसणारे ज्या केळी असतात, ते केळी ॲक्च्युली कच्चे असतात. फक्त त्याच्यावर आपण इथिलीन गॅस फवारून आपण केळींना पिकवतो आणि तेच केळी खाल्ल्याने शरीरामध्ये कॅन्सरचे सुद्धा प्रमाण जास्त प्रमाणात होत चाललेले आहे. म्हणून जेवढं होईल तेवढं ऑर्गॅनिक फूड आणि जे सकस आहार आहे, ज्यामध्ये विषमुक्त असं अन्न आपण शरीरात घेणं गरजेचं आहे.